बघा, सकाळचे सहा वाजेची उठलेली आहे मी. सर्व काय आंघोळ वगैरे झाली, आता चहा ठेवते. देवपूजा पण झाली, आता चहा ठेवते, कारण की यांचा डब्बा करायचा आहे, यांना शेतात जायचं आहे गहूंना पाणी भरायला म्हणून. चहा पण झाली आपली, आता मी गाळून घेते चहा बिस्किट. आणि आज उठली पण लवकर आहे मी. आज वातावरण पण खूप छान मस्त आहे. देवाने ऊन मस्त छान ऊन पाडलेलं आहे. रात्री थंडी, सकाळी ऊन, खूप छान वातावरण आहे. तर चला आपण चहा घेऊया आधी, चहा बिस्किट. बघा, मी मेथी निवडून घेतलेली, कारण की मला कस्तुरी मेथी बनवायची आहे. अशी दुकानावर खूपच महाग भेटते, तर म्हणून मी आता निवडून सुपड्यामध्ये टाकलेली आहे. आता सुकायलाच ठेवायला जात होती, तर तिकडनं रथ येत होता. आमच्या गावाला छोटीशी यात्रा भरलेली आहे. तर आता चला संध्याकाळी रथ येणार आहे इकडं, बघा तुम्हाला दाखवते. इथं आहे ना आमच्या गावाला योगेश्वरी मातेचं मंदिर आहे, घराच्या मागेच आहे. तर योगेश्वरी माताची यात्रा भरते इथं. तर बघा असा रथ फिरत असतो, तीन दिवस यात्रा राहते, तर तीन दिवस असा रथ फिरत असतो हा, रोज तीन दिवसपर्यंत. हा बघा हा रथ चालला ना, हा असा फिरत असतो वाजा गाजा लावून. चला बघा, डाळ टाकलेली मी भिजायला. मग मूग डाळीचे वडे करायचे मला, छोटे छोटे मस्त. हे बघा, दोन वाजता टाकली होती मी भिजायला, आता आठ वाजून गेले. तर मी आता मिक्सरमधून थोडीशी जाडसर वाटून घेते, थोडंसं जिरं, आणि दोन तीन मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत तिथं आणि मिक्सरमधून वाटून घेऊया. आता मिक्सरमधून वाटून घेऊया आपण. आता वाटण झालं, एका कढईमध्ये काढून घेते. अजून थोडंसं आहे ते पण वाटून घेते आणि ते पण आता बघा कढईमध्ये ते पण काढून घेते, ते पण वाटलं गेलं. आज जास्त भूक नव्हती, म्हटलं चला वडेच काढून घेऊ. आता आपल्याला टाकायचे थोडंसं मीठ, कोथिंबीर, थोडी चटणी आणि थोडा हिंग. आता याला मिक्स करून घेऊया. थोडंसं पातळच झालं ते. असं सर्व मिक्स करून घेऊ. अजून थोडी कोथिंबीर, साईडला मी कढई ठेवली आहे तेल तापायला. हे असं सर्व मिक्स करून झालेलं आहे आता. चला आपलं तेल पण तापून गेलेलं आहे. आता इथं वडे सोडूया असे छोटे छोटे. हे आता वडे सोडून आहे ना गॅस थोडा कमी करून द्यायचा, धीम्या आचवर करायचा आहे, कारण की छान मस्त कडक शेकले जातात मग. गॅसची पेम मी धीरे करून दिलेली आहे. आता वडे टाकले गेले. आता छान मस्त कुरकुरीत शेकू द्यायचे. धीम्या आचवर आहे ना कुरकुरीत शेकले जातात ते मस्त.
एक भाग शिजला, आता पलटून द्यायचं आहे. हे बघा, खूप छान मस्त. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आता. खूप छान मस्त कडक शेकले गेले. आपले वडे इथं झाले आहेत आता बघा, खूपच छान आणि कुरकुरीत मस्त झालेले आहेत. दोन वेळा तळून घेतले मी, एकदामध्ये नाही झाले असते, मग दोनदा केले मी. हे बघा, खूपच मस्त कुरकुरीत झालेले, खायला पण खूप छान लागतात. मी चटणी काय केली नाही, मिरच्या तळून घेतलेल्या आहे. मिरच्यांसोबत पण छान लागतात आणि दहीसोबत तर एकदम मस्त लागतात.
आता मी सर्व काढून घेतले. आता मिरच्या तळून घेते. मिरच्या पण तळून झाल्या. बघा आता कसा आवाज येईल, खन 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 खनात. खूपच छान असे कुरकुरीत झाले मस्त. आता मी एका प्लेटमध्ये काढते याला. बघा कसा आवाज येतोय खणखणात. आता हे प्लेटमध्ये टाकते मी. थोडंसं मीठ टाकते मिरच्यांमध्ये. मस्त झाले आपले पकोडे. चला तर मग कसे आहात तुम्ही? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. बघा रेडी झाले आपले पकोडे, वडे पकोडे.